काय पुढची आता कारवाई होणार आहे?
विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये जो आंदोलनकऱ्यांनी जे मोर्चा काढल्यानंतर आतमध्ये शिरण्याचा आणि जो हिंसक प्रकारे दगडफेक केली होती, त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन गाडगेनगर इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रायटिंगचा आणि इतर I P सीचे कलम लावलेले आहेत. यामध्ये जखमी झालेले पोलीस अंमलदार यांची ट्रीटमेंट झालेली आहे. तसेच काही आंदोलक जे जखमी आहेत ते सुद्धा इरविन हॉस्पिटलला काही ॲडमिट आहेत. आता सर्वांचे जे आहे स्टेटमेंट घेण्याचे काम सुरू आहे. तसेच जेवढे सी सी टी व्ही त्या परिसरात होते शासकीय कार्यालयाचे, त्याचप्रमाणे पोलीस अधिकाऱ्यांनी काढलेले आणि आमचे जे एस बीचे कॅमेरा होते त्या सर्वांचं आम्ही आता अवलोकन सुरू केलेलं आहे. फोटो आयडेंटिफिकेशन करून जे हिंसक आंदोलनात सहभागी होते असे सर्वांचे नाव आणि पत्ता काढण्याचं काम सुरू आहे. यासोबतच सदर आंदोलनाला चिथावणी देणारे व्यक्तींची सुद्धा आयडेंटिफिकेशन करण्यात आलेली आहे. काही लोकांची, आणखी काही लोकांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. या माध्यमातून जे आहे पुढची कारवाई करण्यात येईल.
सर, यात साधारणतः किती पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाले, किती वाहनाची तोडफोड झाली आणि किती कार्यकर्ते जखमी आहेत जखमी आहेत?
गंभीर जखमी असे तीन पोलीस कर्मचारी आहेत आणि इतर कर्मचाऱ्यांना किरकोळ जखमी झाले, फर्स्ट एड दिलेला आहे त्यांना. आणि दोन आंदोलक हे जे त्या ठिकाणी जखमी इरविन हॉस्पिटलमध्ये जे गंभीर जखमी झाले ते ॲडमिट आहेत. तसेच इतर काही किरकोळ जखमी झालेले ते सुद्धा त्या ठिकाणी ॲडमिट आहेत. याच्यामध्ये पोलीसचा तपास जो आहे आता सुरू झालेला आहे. विशेष एक स्पेशल आम्ही टीम आयुक्तालय स्तरावर गाडगेनगर आणि क्राईम ब्रांचची गठीत केलेली आहे. याच्यामध्ये आरोपींचं आयडेंटिफिकेशन करण्यात येत आहे आणि परत या घटनेचा रिपरकशन काही होऊ नये याकरिता शांतता राखण्यासाठी आम्ही सर्व जे कोणी नेतृत्व करणारे लोक आहेत, सर्व पक्षीय सर्वांशी संपर्क साधून त्यांना सुद्धा आवाहन करण्यात येत आहे की कुठल्याही प्रकारचं कोणीही कायदा हातात घेऊ नये असे लोकांना सांगावे आणि लोकांनी आम्हाला तपासामध्ये सहकार्य करावे. जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई होईल निश्चित, पण बाकी लोकांनी जे आहे याच्यामध्ये काही जे ज्यांनी कायदा मोडला नाही अशा लोकांनी काही घाबरायचं कारण नाही, कोणी अफवावर विश्वास ठेवू नये असे मी आवाहन करतो.
सर, किती लोकांवर सध्या गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत?
आतापर्यंत काही जे अटक करण्यात आलेले दोन लोक काल जे संध्याकाळी त्यांना कोर्टात न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. इतर लोकांना सुद्धा आता ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे सध्या. ती आज संध्याकाळपर्यंत कळवण्यात येईल किती लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्या व्यतिरिक्त जे आहे आयडेंटिफिकेशन करण्याचं काम सुरू आहे, त्यांच्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया होईल, पुरावा त्यांच्याबद्दल गोळा करून.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.